देवदूतच! सावकारी जाचातून शेतकऱ्यांची सुटका, जिल्हाधिकाऱ्यांचा पुढाकार, शेतकऱ्यांनी मानले आभार. बुलढाणा जिल्ह्यात अवैध सावकारी कर्जाच्या त्रासातून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक आणि आत्महत्यांना आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पुढाकार घेऊन जिल्ह्याच्या विविध भागातील अवैध सावकाराकडील जमिनी परत करण्याची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाल्या, त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. जिल्हाधिकारी आमच्यासाठी देवदूतच असल्याची भावना देखील शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या निर्देशानुसार जिल्हा उपनिबंधक कार्यालयामार्फत महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमातील कलमानुसार अवैध सावकाराकडील जमिनी शेतकऱ्यांना परत करण्याची मोहीम राबविण्यात येत आहे. या अंतर्गत जलदगतीने सुनावणी घेऊन प्रकरणे निकाली काढली जात आहेत. यातील बहुतांशी प्रकरणांमध्ये चौकशीअंती शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय दिले जात असून अवैध सावकारांवर गुन्हा देखील दाखल केला जात आहे. किरण पाटील यांनी अवैध सावकारांनी हडपलेल्या जमिनी शेतकऱ्यांना परत मिळवून देण्यासाठी विशेष मोहीम राबवली. यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपली हक्काची जमीन परत मिळाली असून प्रशासनाच्या या तत्पर कामाबद्दल शेतकऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत.
मी वैष्णवी कैलास ढोले. आमची शेती ही सावकाराकडे गहाण ठेवलेली होती आणि त्यामुळे माझ्या आईने आत्महत्या केलेली होती आणि बाबा पण तेच करणार होते. पण अ, सावकारी कायदा दोन हजार चौदा याच्या अंतर्गत आमची केस चालू होती आणि सा- ताबा आणि अ, सातबारा आमच्या नावावरती आहे. आणि किरण पाटील साहेब यांचे खूप खूप अ, धन्यवाद की त्यांनी अ, सहकार्य केले.
मी कैलास किसन ढोले, राहणार रौदा, तालुका नांद्रा, जिल्हा बुलढाणा. मी अवैध सावकारीच्या जाता म्हणजे याच्यामध्ये माझी जमीन गहाण ठेवली होती आणि दोन हजार चौदाच्या कायद्याअंतर्गत मी डी डी आर बुलढाणा यांच्याकडे तक्रार दाखल केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी होऊन मला माझ्या जमिनीचे म्हणजे निकाल माझ्या बाजूने झाला. निकाल झाल्यानंतर जमिनीचं पोझिशन घेणं हे महत्त्वाचं होतं आणि पोझिशन घेण्याच्या संदर्भात आपले विद्यमान कलेक्टर साहेब बुलढाणा किरण पाटील साहेब यांनी मला बऱ्याचपैकी सहकार्य केले आणि त्यांच्या सहकार्यामुळेच आज माझ्या जमिनीचं पोझिशन सातबारा ताबा आज माझ्या कब्जामध्ये आहे आणि त्यामुळे मी माझ्या पोराचे शिक्षण, ते दोन माझे मुलं आहेत, यांची आई वारलेली आहे आणि आई वारल्यानंतर आज माझ्याकडे काहीच या मुलांना शिकवण्याकरता काय उरलेले नव्हते, पण आज किरण पाटील साहेबांच्या सहकार्यामुळे मला माझी जमीन परत मिळाली. त्यांच्यामुळे मी माझ्या म्हणजे सर्व शेतकरी बांधवाच्याकडून आभार मानतो आणि असेच बाकी शेतकऱ्यांना बी ते सहकार्य करतील हेच त्यांच्याकडून अपेक्षा बाळगतो.
माझा समाज आहे गाडी वडार, भटकी समाज. रोडवर काम करणार, खदानीत काम करणार, दगड फोडणार माणूस. औषध आमच्याकडून झालं नसतं हे, पण किरण पाटील साहेबामुळं आमचं पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे. जमीन आमच्या ताब्यात मिळाली.